जळगावात जीबीएस आजार आढळलेल्या महिला रुग्णाची प्रकृती सध्या स्थिर असून शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये व्यवस्थित उपचार सुरू आहेत. नागरिकांनी घाबरून न जाता लक्षणे दिसल्यास सरकारी रुग्णालयामध्ये तपासणीसाठी यावं, अशी माहिती राज्याचे पाणीपुरवठा व स्वच्छता मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी केलं आहे.
जीबीएसचं रुग्ण आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये या ठिकाणी आढळून आल्यावर त्याला ॲडमिट करण्यात आलेलं आहे आणि त्याची परिस्थिती अगदी चांगली आहे. 6 दिवसापासून त्याचा ॲडमिट करण्यात आलेलं आहे या ठिकाणी आणि त्यांची माहिती घेतली असता आता त्यांची तब्येत स्टेबल आहे.
राज्यभरात गुलेन बारे सिंड्रोम अर्थात जीबीएस आजाराचा पहिला रुग्ण जळगाव तालुक्यात आढळून आला. विशेष म्हणजे कुठलीही ट्रॅव्हल हिस्ट्री नसताना मात्र एका 45 वर्षीय महिलेला हा आजार झाल्याचं निष्पन्न झालं आहे. दरम्यान शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयात वैद्यकीय पथकाच्या निगराणीखाली उपचार सुरू असलेल्या या महिलेच्या प्रकृतीची पाहणी करण्यासाठी जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील आज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयात आले होते. यावेळी पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी जीबीएस आजारासंदर्भात आरोग्य विभागाच्या तयारीचा देखील आढावा घेतल्याचं पाहायला मिळालं.
हे बघा, ह्या आजाराच्या बाबतीमध्ये बऱ्याच लोकांना माहिती नाही, म्हणजे आमच्या सकट सगळ्यांना कोणाला माहीत नाही आहे. तर मी डॉक्टर साहेबांकडनं त्याची माहिती घेतली <clears throat> तर हा आजार जास्त करून पाण्यापासून जर उकळलेलं पाणी पिणं हे आता सध्याच्या काळामध्ये गरजेचं आहे. पाणी चांगलं पिणं ही गरजेची आहे. त्याचबरोबर अन्न हे शिजवून खाणं, शिळं अन्न न खाणं, हात धुवून जेवण करणं, या सगळ्या गोष्टींचं जर पथ्य पाळलं तर आपण बऱ्यापैकी त्याच्यावर कंट्रोल करू शकतो. पण या गोष्टी आता जनतेनेसुद्धा पाळण्याची अत्यावश्यक गरज आहे. आपल्यालासुद्धा इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल किंवा प्रिंट मीडिया असेल त्यांना आमची विनंती आहे की जनतेमध्ये याचा प्रचार आणि प्रसार व्हावा आणि जनता सावध व्हावी याच्याकरता आपण सगळ्यांनी मदत करावी अशी आमची सरकार म्हणून विनंती आहे.
हो, काही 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 ठिकाणी जे आहे दूषित पाणी पुरवठा होतोय, पाणी पुरवठा खात्याच्या वतीने काही याबद्दल विशेष.
पाणी पुरवठा खातं, पाणी पुरवठा.
हे बघा, पाणी पुरवठा जिथून होतो तिथून पाणी पिलं की हा माणूस बाहेर पाणी पितो, कुठं शेतात जाऊन पाणी पितो, मजूर माणूस असला तर कुठल्या वेगळ्या ठिकाणाहून जाऊन पितो. सगळ्याच ठिकाणी काही पाण्याच्या योजना नसतात. गावात पाण्याची योजना असणार ना, शेतात थोडी असणार. कुठे गेला तू गाव बाहेर गेला तर तिथे कुठल्या तरी हपक्याचं तो पाणी पिला तर ते तिथे काय करणार आपण? शेवटी पाण्याची योजना ही गावात असेल तर गोष्ट वेगळी ना. हा माणूस कुठे, आपण आता 12 ठिकाणी फिरतो दिवसभरात. आता मी सुद्धा खेड्यापाड्यावर जातो, एखाद्या ठिकाणी जर वाटलं तर पाण्याची तहान लागली, एखाद्या शेतात थांबून शेतकऱ्यापाशी आम्ही पण पाणी पिऊन घेतो. म्हणजे पाणी आपण जर नळद्वारे पाणी पिलेलं असेल आणि तिथे पावडर वगैरे टाकून जर हा विषय झाला असेल तर निश्चितपणाने ग्रामपंचायतीला आपण सूचना दिल्या आहे, क्लोरीन पावडर टाकणे, त्या ठिकाणी ब्लिचिंग पावडर टाकणे, या सगळ्या गोष्टी गावामध्ये स्वच्छतेकरता करणे, ह्या सगळ्या गोष्टी आपण सूचना दिलेल्या आहेत.
पण तरीसुद्धा लोकांनीसुद्धा स्वतः काळजी घेणे अत्यावश्यक गरजेचे आहे.
भाऊ, सुदैवाने रुग्णवाढ नाही अजूनपर्यंत या आजाराची, पण जर समजा येणाऱ्या काळात प्रिकॉशन म्हणून काही यंत्रसामुग्री, औषधी.
हे बघा, मी आता डॉक्टरांशी बोललो, त्यांनी या ठिकाणी आरक्षित केलेले आहेत बेड आणि त्याच्याकरता औषधीसुद्धा सरकार मोफत खर्च करते GMCच्या मार्फत. सरकारने सूचना दिलेल्या आहेत की एकही पैसा रुग्णाला इथे लागणार नाही.
भाऊ, आज अर्थसंकल्प सादर झालेला आहे, कसं पाहताय तुम्ही? काही की HIGHLIGHTS तुम्ही ऐकले असतील याच्यामधले?
किसान कार्डामध्ये जवळपास 7 कोटी शेतकऱ्यांना या ठिकाणी दिलासा मिळालेला आहे, त्याची मर्यादासुद्धा वाढवलेली आहे. महिला सक्षमीकरणाकरताच्या सुद्धा योजना बऱ्याच या ठिकाणी घेण्यात आलेल्या आहे. त्याचबरोबर आपण पाहिलं असेल की ज्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये कॅन्सर रुग्णालय करण्याची घोषणा सरकारने या ठिकाणी केलेली आहे. आणि आपण बघत असाल की महाराष्ट्राला 1.5 लाख कोटी रुपये मोदी सरकारने, केंद्र सरकारने या ठिकाणी दिलेले आहे. मला तरी असं वाटतं की सर्वसमावेशक हा अर्थसंकल्प या ठिकाणी मांडला गेलेला आहे आणि त्याच्यामध्ये महाराष्ट्राला मोठा वाटा मिळालेला आहे.